शेतकरी मित्रांनो नमस्कार. Sainath Rahane यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्व शेतकऱ्यांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. आपण आपल्या चॅनलवरून डाळिंबाचे असतील किंवा भाजीपाल्याचे असे विविध सारे व्हिडिओ करून आपण टाकत असतो. आजही आपण आपल्या कंपनीमध्ये या ठिकाणी काही शेतकरी मित्र आपल्या नाशिक जिल्ह्यातून आलेले आहेत आणि विविध प्रकारच्या आपले जे औषध आहे त्यांनी वापरलेले आहे, म्हणून एक रेफरन्स म्हणून हा व्हिडिओ आपण घेतोय. कारण बऱ्याच शेतकऱ्यांना असं वाटतं की रहाणे ॲग्रोचं जे काम चालू आहे ते डाळिंबावरती आहे, परंतु आज बरेच शेतकरी भाजीपाला पिकामध्ये सुद्धा आपले प्रोडक्ट वापरून चांगले रिझल्ट घेतात. असेच सिन्नर तालुक्यामधील आपले शेतकरी आहेत. तर त्या शेतकऱ्यांना मी विनंती करतो की तुमचा पूर्ण नाव आणि परिचय या ठिकाणी शेतकऱ्यांना द्या.
माझं नाव प्रशांत लव चव्हाणके, गाव कीर्तंगळी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
बर, आपल्याकडं आता याच्या अगोदर आपण टोमॅटो प्लॉटसाठी वापरलं,
हो, टोमॅटो पिकासाठी आपण पिकअप नाईन्टी वापरले.
पिकअप नाईन्टी वापरलं होतं. किती प्लॉट होता आपला?
मागच्या वर्षी एक बिगावर प्लॉट होता, त्याच्यासाठी आपण दोनदा पिकअप नाईन्टी वापरले होते.
बर
सुरुवातीच्या ग्रेडमध्ये सुरुवातीला प्लॉट आठ दहा दिवसाचा असताना एकदा सोडलं, त्याच्यासाठी फुटवा वगैरे एकदम चांगला झाला, सेटिंग वगैरे एकदम मस्त झाली.
बर, फुटवा चांगला आला, सेटिंग वगैरे पण
त्यांनी त्याच्यानंतर जेव्हा फ्लॉवरिंग नंतर फळाच्या सेटिंग स्टेजमध्ये असताना तेव्हा एकदा सोडलं होतं.
हम्म म्हणजे दोन वेळेस ऍप्लिकेशन दिलं.
दोन दोन वेळेस ॲप्लिकेशन दिलं, खूप छान रिझल्ट आला.
रिझल्ट म्हणजे फुटवा चांगला झाला,
फुगवणी फुटवा आणि फुगवणीसाठी एक नंबर रिझल्ट पिकअप नाईन्टी
म्हणजे जसं आपण बावन्न चौतीस देतो किंवा देतो त्याच्यापेक्षा याचे खूप काही पटीने चांगले रिझल्ट
द्या. त्याच्यापेक्षा काही पटीने चांगलं एकदम.
बारीक
आपल्याला दिसले.
आणि शिवाय त्याच्या म्हणजे पैशाच्या तुलनेत,
मालच राहिला नाही,
हा,
याच्या किमतीच्या तुलनेत ते कधीही फायदेशीर. एकदा पाच लिटर सोडल्यानंतर तेवढ्या एवढ्या याच्यात बाकीचे प्रोडक्ट येत नाही.
येत नाही. आणि आपल्या त्या प्लॉटमध्ये जे काही टोमॅटो आपले निघाले तर ते एक समान साईज तुम्हाला भेटली.
साईज एक समान भेटली आणि त्याच्यामुळे साहजिकच ॲव्हरेज वाढलं.
हम्म हम्म हम्म
मागच्या वर्षी एक हजार एक हजार पन्नास जाळी बिगामध्ये निघाली,
निघाले तुमचे, म्हणजे एक नॉर्मली खर्च करून सुद्धा उत्पादन चांगलं निघालं.
चांगलं निघालं
बर, त्याच्यानंतर जी चमक होती फळाला त्याच्यात काही बदल वाटला?
शंभर टक्के.
म्हणजे
दरवर्षीपेक्षा म्हणजे तिरंग्याचं प्रमाणही नव्हतं आणि हा या फळाला पण एकसारखी चमक
हम्म हम्म
चकाकी चांगली होती.
चकाकी एकदम मस्त होती.
चकाकी चांगली होती, म्हणजे मार्केटमध्ये त्याचा काही फायदा झाला का मग?
मार्केटमध्ये मग साहजिकच बाकीच्या याच्यामध्ये त्याच्यामध्ये रिझल्ट भेटणारच ना.
त्यांचा आणि तुमचा मालात बदल पडायचा.
मग मालामध्ये मालामध्ये बदल पडणार, त्याच्यामुळे पैशात बदल होणार, फरक शंभर टक्के शंभर शंभर टक्के जाईल.
दहा वीस रुपये का होईना आपलं कॅरेट शंभर टक्के जास्त विकायचं. म्हणजे महाराष्ट्रभरातील शेतकऱ्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून मी हेच सांगतो की जनरल ट्रीटमेंट करून जेव्हा आपण उत्पादन घेतो त्याहीपेक्षा जर आपण थोडंसं ऑर्गॅनिक शेतीचं जर थोडंसं प्रोडक्ट वापरले आपण, जसं की पिकअप नाईन्टी आहे, पिकअप फवारणी ग्रेड आहे, तर याच्यामुळं मालाला चमक चांगली येते आणि परिणामी आपल्याला भाव जास्त भेटतो. आपण पिकअप फवारणी ग्रेड पण वापरली होती का?
पिकअप फवारणी ग्रेड पण वापरली, सिल सिल फास्ट वापरली.
आणि सिलफास्ट सिलिकॉन पण वापरलं, म्हणजे ते पण प्रोडक्ट यांनी वापरलेले आहेत. आणि त्याचबरोबर आळीसाठी एक प्रोडक्ट वापरला तुम्ही, बायो एक हजार आठ.
आळाईसाठी बाय एक हजार आठ वापरली, त्याचा रिझल्ट खूपच छान.
हम्म.
बाकीच्या औषधांच्या तुलनेत मग जास्त वेळ रिझल्ट देणार.
हा, म्हणजे आपण इतर भरपूर कीटकनाशक मारतो.
इतर कीटकनाशक महागाचे मारूनही बी तेवढे दिवस रिझल्ट नाही भेटत.
हा हा हा
आठ दिवसाच्या आतून त्याचा रिझल्ट संपतो.
हम्म.
लष्करी आळी सुद्धा त्यांनी पिकअप नाईन्टीन घे आपल्या एक हजार आठने काम केलं.
हम्म
कशासाठी?
लष्करी आळीसाठी सुद्धा त्याच्यात.
लष्करी आळीला सुद्धा चांगलं काम केलं.
चांगला आहे.
हा,
म्हणजे मकामध्ये पण आपण बऱ्याच शेतकऱ्यांनी दिलंय, टोमॅटोमध्ये आपण दिलंय.
मकामध्ये एकदम चांगला
तर मका आणि टोमॅटो या पिकामध्ये सुद्धा अतिशय चांगले रिझल्ट आपल्या बायो एक हजार आठचे.
रिझल्ट मिळाले.
त्याचा अजून एक फायदा मी तुम्हाला बोललो की आळीचं कंट्रोल तर काम होतच होतं, परिणाम दुसरा असा आहे की एक पोषक म्हणून पण भूमिका ते करतात, म्हणजे झाड अजून फ्रेश दिसतं.
होतोच झाडाची
फ्रेश दिसत.
फ्रेश दिसतं.
तर अशा प्रकारे आपण बायो एक हजार आठ या औषधाचा पण रेफरन्स वापरलाय. अजून कशासाठी वापरलं होतं आपण?
कोथिंबीरसाठी चले
कोथिंबीरसाठी पिकअप नाईन्टी फवारणी ग्रेड आणि सिल फास्ट वापरलं.
किती सिलफास्ट वापरलं,
त्या एक आठ दिवसात भाजीचा ग्रेड पूर्ण सुधारली. म्हणजे छोटी भाजी पूर्ण आठ दिवसात बऱ्यापैकी त्या भाजी आठ दिवसात आठ दिवसात विक्रीला आली.
जिथं वाटायचं पंधरा दिवस लागणार या भाजीला यायला, ती बाज आठच दिवसात आली, विक्रीला आलेली,
म्हणजे सात आठ दिवस जी पुढे लांबायच्या ऐवजी
ती लवकर आली लवकर
लवकर आली.
लवकर आले.
आली आणि त्याची ग्रेडही सुधारली.
हा, म्हणजे
क्वालिटी
क्वालिटी एकदम.
क्वालिटी सुधारली.
क्वालिटीमध्ये एकदम सुधारणा झाली. पत्ती रब झाली ती,
बर. हम्म. पत्ती रप रुंद आणि हिरवेगार म्हणलं व्यापारी पण लगेच लगेच घेत होतो.
हिरवेगार.
म्हणजे कोथिंबिरीमध्ये सुद्धा यांनी हा प्रोडक्ट वापरलेला आहे. त्याचबरोबर आता कांदा पिकामध्ये सुद्धा आपला हा प्रोडक्ट खूप भरपूर शेतकरी वापरत आहे.
खूप
तर अशा प्रकारे हाही आपले प्रोडक्ट आहे. ज्यांना या महाराष्ट्रभरातून जे काही आपल्या चॅनलवरून हा व्हिडिओ पाहता त्या समग्र शेतकऱ्यांना या ठिकाणी आपण सांगतोय की तुम्ही हे ऑर्गॅनिक प्रोडक्ट वापरा. बरं, खर्चाच्या तुलनेमध्ये सुद्धा आपले सर्वच प्रोडक्टची रेंज कमी, म्हणजे समजा सिलिकॉन बेस्ड स्टिकर असेल आपलं किंवा मायक्रोन्यूटनच्या काही ग्रेड असतील त्या त्याचा रेट बी आपला कमी.
हो, शंभर टक्के ग्रेड असेल. बा बाकीच्या याच्यामध्ये याचा रेट नक्कीच कमी आहे.
हम्म हम्म म्हणजे
आपण जे रासायनिक जे वापरतो ना त्याच्यापेक्षा खर्चाची नक्कीच बचत होते.
खर्चाची बचत होती ना, तुम खर
हम्म हम्म तर कमी खर्चामध्ये चांगलं उत्पादन या ठिकाणी आपले जर रहाणे ॲग्रोचे प्रोडक्ट वापरले तर असे खूप सारे शेतकरी, आम्ही कमी पडतोय खरं तर व्हिडिओ घेण्यामध्ये, म्हणजे तसा बोलता हा व्हिडिओ तुमच्या बागेत पाहिजे होता, पण आता काय होतं जशी वेळेची उपलब्धता होते त्यानुसार आपल्याकडे आलेल्या शेतकऱ्यांचे पण आपण व्हिडिओ घेतो.
बरोबर.
आणि महाराष्ट्रभरातल्या शेतकऱ्यांना काय सांगाल प्रोडक्टच्या बद्दल?
काही हे प्रोडक्ट नक्की वापरायला पाहिजे. आणि वापरल्यानंतर अनुभव घेऊन स्वतः तुम्हीच पुढच्या वेळेस म्हणजे तुम्हाला सांगायची गरज पडणार नाही, तुम्हाला सांगायची गरज पडणार नाही का तुम्ही आम्हाला प्रोडक्ट द्या.
न सांगता मागणार.
तुम्हाला मार्केटिंगची गरज नाही पडणार, तर शेतकरी स्वतःहून मार्केटिंग करेल या प्रॉडक्टची.
तर खात्रीशीर स्वतः वापरूनही आपण खात्री करून घेऊ शकतो आणि खूप साऱ्या शेतकऱ्यांनी वापरलेलं आहे.
करून घेऊ शकतो शंभर टक्के.
म्हणजे तुमच्याकडे डाळिंब असेल, केळी असेल, पपई असेल, सीताफळ असेल, टोमॅटो असेल, त्याचबरोबर फ्लावर असेल, कोबी असेल, तुमच्याकडे जे काही पीक असेल तर त्या पिकाला आपले प्रोडक्ट वापरा. पिकअप नाईन्टी आणि बाकीचे प्रोडक्ट अळीसाठी सुद्धा खूप चांगले प्रोडक्ट आपल्याकडे अवेलेबल आहे, तर नक्की तुम्ही त्या प्रोडक्टचा वापर करा. खूप छान माहिती दिली त्याबद्दल चव्हाणके साहेब तुमचं बी या ठिकाणी मी धन्यवाद देतो. आणि जर जे शेतकरी व्हिडिओ पाहताय त्यांना जर आपला प्रोडक्ट ऑर्डर करायचा असेल तर स्क्रीनवर नंबर दिसतोय, त्याच्यावरती तुम्ही कॉल करू शकता. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो. मी Sainath Rahane रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.